गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आता मला रोज ब्लॉग करायला मिळत नाही. आज बघू आता जेवढं जमेल तेवढं करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आज गुरुवार आहे, गुरुवारची सुद्धा पूजा झालेली आहे. आता बघू जेवढं मला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. देवाची सुद्धा पूजा झालेली आहे आणि ते स्वामींची सुद्धा पूजा केलेली आहे मी. आता संध्याकाळी मठात सुद्धा जायचं आहे स्वामींच्या. बघू आता जेवढं जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही आता स्वामींच्या मठात चाललोय आणि ही नेत्रा आहे. नेत्रा तर माझ्यासोबत असतेच कुठेही जातो तेव्हा. आता बघू किती गर्दी आहे मठामध्ये. गर्दी पण खूप असते गुरुवारची. बघू आता तिथे गेल्यावर किती गर्दी असेल. बघा आता आम्ही मठाच्या इथे आलेलो आहोत आणि इथे कार्यक्रम सुद्धा आहे. हरिपाठ चालू आहे.
पुंडलिकाजवळ मंदिर पुंडलिकाचं आहे, पण पुंडलिकाच्या पुढे नंदी आहे.
मारुतीरायाचं मंदिर आहे.
पुंडलिकाच्या पुढे चंद्रभागा.
आता आम्ही मठात सुद्धा आलेलो आहे. आता लाईनीत आहे, लाईन भरपूर आहे. आता बघू केवढा वेळ लागतो लाईनीमध्ये. लाईन आहे मठामध्ये.
पण आता एवढं भारी.
माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.